नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, लक्ष्य सरकारी नोकरी या एज्युकेशनल चॅनल आपले पुन्हा एकदा स्वागत. मित्रांनो, आज आपण पोलीस भरती, आरोग्य भरती, रेल्वे भरती, कारागृह भरती तसेच इतर ज्या काही सरळ भरत्या असतात तर त्यासाठी लागणारे आवश्यक असे चालू घडामोडीचे प्रश्न इथे आपण कव्हर करून घेणार आहोत. मित्रांनो, सर्व प्रश्न I am P असणार, एक्स्ट्रा माहिती देखील असणार. व्हिडिओ आपल्याला शेवटपर्यंत नक्की पाहायचा आहे. आजचा आपला पाठ असणार तीनशे पाचवा. या पाठमध्ये आपण जुलै दोन हजार पंचवीस या महिन्यातील काही महत्त्वाचे चालू घडामोडीचे प्रश्न इथे कव्हर करून घेणार आहोत. प्रश्न पहिला आहे, महत्त्वाचा प्रश्न आहे. व्हिडिओ आवडत असेल आपल्याला लाईक देखील करायचा आहे आणि आपल्या चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून देखील ठेवायचा आहे. प्रश्न पहिला आहे बघा, कोणत्या ठिकाणी पृथ्वी दोन व अग्नी एक या बॅलिस्टिक क्षेपणास्त्राची यशस्वी चाचणी ही नुकतंच घेण्यात आली? तर पर्याय क ओडिसा. तर ओडिसा या राज्यामध्ये बघा नुकतंच भारताने पृथ्वी दोन व अग्नी एक या बॅलिस्टिक क्षेपणास्त्राची यशस्वी चाचणी घेतलेली आहे. आता महत्त्वाचा प्रश्न आहे, याचं उत्तर आपण सांगितलं. आता ओडिसा, तर ओडिसामध्ये कुठे? तर चांदीपूर किनाऱ्यावर, जे काही चांदीपूर आहे बघा ओडिसा राज्यामध्ये, तर या चांदीपूरच्या किनाऱ्यावर या पृथ्वी दोन व अग्नी एक या बॅलिस्टिक क्षेपणास्त्राची नुकतंच यशस्वी चाचणी घेतलेली आहे. जर यांची थोडीशी माहिती पाहिली तर पृथ्वी दोन हे जे काही बॅलिस्टिक क्षेपणास्त्र आहे बघा, तर याचा पल्ला हा साडेतीनशे किलोमीटर एवढा असून पाचशे किलोमीटरपर्यंत आण्विक शस्त्रास्त्र वाहून नेण्यास ही सक्षम आहे बघा. पृथ्वी दोन लक्षात ठेवायचं आहे, साडेतीनशे किलोमीटरचा पल्ला आहे बघा तिचा आणि पाचशे किलोमीटरपर्यंत आण्विक शस्त्रास्त्र वाहून नेण्याची ताकद किंवा क्षमता ही त्या पृथ्वी दोनमध्ये आहे. त्यानंतर दुसरं येतं अग्नी एक. तर अग्नी एक या बॅलिस्टिक क्षेपणास्त्राचा पल्ला हा सातशे ते नऊशे किलोमीटर असून एक हजार के जी भार वाहण्यास हे अग्नी एक बॅलिस्टिक क्षेपणास्त्र हे सक्षम आहे. महत्त्वाचा प्रश्न आहे, विचारला जाऊ शकतो. विकसित कोणी केलेले आहे? तर बघा डी आर डी ओने विकसित केलेले आहे. समीर व्ही कामत हे डी आर डी ओचे सध्याचे अध्यक्ष, त्यांचा एक वर्षासाठीचा कार्यकाळ हा वाढवण्यात आला होता बघा. प्रश्न याबाबत विचारला जातो बघा, डी आर डी ओचे स्थापना, मुख्यालय आणि अध्यक्ष. तर सध्याचे अध्यक्ष आहेत समीर व्ही कामत. स्थापना आणि मुख्यालय हे कमेंट करून सांगायचं आहे, आपण भरपूर घेतलेलं आहे. त्यानंतर हे जे काही क्षेपणास्त्र आहे बघा, तर ते साडेचार हजार मीटर त्याहून उंचीवरील लक्ष्याचाही भेद करण्यास किंवा भेद घेण्यास सक्षम आहे बघा, सक्षम लक्षात ठेवायचं आहे. पुढचा प्रश्न आहे, ग्रीन हायड्रोजन समिट दोन हजार पंचवीसचे आयोजन हे कोठे करण्यात येत आहे? हा देखील महत्त्वाचा प्रश्न आहे. तर ग्रीन हायड्रोजन समिट दोन हजार पंचवीसचे आयोजन पर्याय अ आंध्र प्रदेश, तर आंध्र प्रदेश या राज्यामध्ये करण्यात येत असून ग्रीन हायड्रोजन धोरण जाहीर करणारे देशातील पहिले राज्य जर विचारलं तर बघा महाराष्ट्र. महाराष्ट्र हे ग्रीन हायड्रोजन धोरण जाहीर करणारे देशातील पहिले राज्य. इथे सध्या प्रश्न काय विचारला आहे तर ग्रीन हायड्रोजन समिट दोन हजार पंचवीस, तर त्याचे आयोजन करण्यात आले होते आंध्र प्रदेशमध्ये. लक्षात ठेवायचं आहे. चंद्राबाबू नायडू आंध्र प्रदेशचे मुख्यमंत्री आहेत. तिसरा प्रश्न आहे, कोणत्या देशाने the resistance फ्रंटला म्हणजेच टी आर एफ, लक्षात ठेवायचं आहे टी आर एफ, तर या टी आर एफला परदेशी दहशतवाद परदेशी दहशतवादी संघटना म्हणून घोषित केलेले आहे. तर अमेरिका, पर्याय ड अमेरिका. अमेरिका या देशाने the resistance front म्हणजेच टी आर एफला परदेशी दहशतवादी म्हणून घोषित केलेले आहे. हा देखील महत्त्वाचा प्रश्न आहे का? तर बघा ही जी काही टी आर एफ आहे बघा, तर जो काही पहलगाम हल्ला झाला होता आपल्या भारतामध्ये, तर त्या पहलगाम हल्ल्याची जबाबदारी ही या टी आर एफने घेतली होती बघा, टी आर एफने. आणि याच टी आर एफ संघटनेला आता दहशतवादी संघटना म्हणून अमेरिकेने घोषित केलेलं आहे. पूर्ण नाव लक्षात ठेवायचं आहे the resistance front, ज्याला पाकिस्तान हा देश बघा पूर्ण सपोर्ट करत आहे. पुढचा चौथा प्रश्न आहे, दोन हजार पंचवीसमध्ये सिम्बेक्स नौसेना अभ्यासाचे आयोजन कोठे करण्यात येणार आहे? याचं उत्तर सांगण्या अगोदर हा जो काही सिम्बेक्स नौसेना अभ्यास असतो बघा, तर तो कोणत्या दोन देशांमध्ये आयोजित केला जातो? तर भारत आणि सिंगापूर. भारत आणि सिंगापूर या दोन देशादरम्यान सिम्बेक्स नौसेना अभ्यासाचे आयोजन हे करण्यात येते. आता प्रश्न आयोजन कोठे करण्यात येणार आहे असा विचारला आहे, तर पर्याय ड सिंगापूर. तर जो काही भारत आणि सिंगापूर या दोन देशांमध्ये आयोजित केला जाणारा सिम्बेक्स नौसेना अभ्यास आहे बघा, तर तो यावर्षी सिंगापूर या देशामध्ये त्याचे आयोजन करण्यात येणार आहे. यंदाची आवृत्ती कितवी आहे? तर बघा बत्तीसावी आहे, बत्तीसावी. एकोणीसशे चौऱ्याण्णव साली फर्स्ट आवृत्ती ही आयोजित करण्यात आली होती. त्यानंतर आता बत्तीसावी आवृत्ती ही दोन हजार पंचवीसमध्ये होत आहे. लक्षात ठेवायचं आहे भारत आणि सिंगापूर सिम्बेक्स नौसेना अभ्यास. जिमेक्स हा भारत आणि जपान, तसेच वीर धर्म गार्डियन देखील भारत आणि जपान असे महत्त्वाचे जे काही नौसेना किंवा महत्त्वाचे सराव आहेत बघा, तर ते आपल्याला पाठ पाहिजे. यामध्ये एक तरी सराव हा परीक्षेमध्ये विचारला जातो. पाचवा प्रश्न आहे, खेळा भारत कॉन्क्लेव्ह दोन हजार पंचवीसचे आयोजन कोठे करण्यात आले होते? तर पर्याय ड दिल्ली या ठिकाणी बघा खेळा भारत कॉन्क्लेव्ह दोन हजार पंचवीसचे आयोजन हे करण्यात आले होते. पुढचा आणि सहावा महत्त्वाचा प्रश्न आहे बघा, Q S best student cities रँकिंगनुसार जगात मुंबई शहर हे कितव्या क्रमांकावर आहे? तर नुकतंच Q S best students cities ranking ही जाहीर झाली असून त्यामध्ये आपले मुंबई हे जे काही शहर आहे महाराष्ट्रातील, तर ते अठ्ठ्याण्णव्या स्थानावर आहे. कितव्या? अठ्ठ्याण्णव्या स्थानावर आहे. जर प्रश्न विचारला Q S best students cities रँकिंगनुसार भारतातील सर्वात बेस्ट शहर कोणते? तर मुंबई हे भारतातील सर्वात बेस्ट शहर असून जर जागतिक याच्यावर विचारलं तर बघा जगामध्ये सेऊल, सेऊल हे जे काही शहर आहे बघा, तर हे दक्षिण कोरियातील शहर आहे, दक्षिण कोरिया. तर या दक्षिण कोरियातील शहर सेऊल हे Q S best students cities sorry Q S best students cities रँकिंगनुसार जगातील पहिल्या क्रमांकावर आहे बघा, पहिल्या क्रमांकावर. मुंबई आहे अठ्ठ्याण्णव्या क्रमांकावर. सातवा प्रश्न आहे, इंडियन गोल्फ प्रीमियर लीगच्या ब्रँड अँबॅसेडरपदी कोणाची नियुक्ती करण्यात आलेली आहे? हा देखील महत्त्वाचा प्रश्न, असे प्रश्न विचारतात. तर युवराज सिंग, युवराज सिंग हा इंडियन गोल्फ प्रीमियर लीगच्या ब्रँड अँबॅसेडरपदी नुकताच याची नियुक्ती करण्यात आलेली आहे. युवराज सिंग कोण आहे? भारताचा माजी क्रिकेटर आहे बघा, ज्याने सर्व फॉर्मॅटमधून निवृत्ती घेतलेली आहे. पुढचा आठवा प्रश्न आहे, कोणत्या देशाची ऑलिव्हिया स्मिथ ही महिला फुटबॉलपटू इतिहासातील सर्वात महागडी खेळाडू ठरलेली आहे? तर पर्याय क कॅनडा. तर कॅनडा या देशाची आहे बघा ऑलिव्हिया स्मिथ आणि ही महिला फुटबॉलपटू जी इतिहासातील सर्वात महागडी खेळाडू ठरलेली आहे, महिला फुटबॉलपटू, लक्षात ठेवायचं आहे, Canada. I P L I P L इतिहासातील सर्वात महागडा खेळाडू रिषभ पंत आहे बघा, रिषभ पंत दुसऱ्या क्रमांकावर येतो, श्रेयस अय्यर. मित्रांनो, अशा प्रकारे महत्त्वाचे काही चालू होण्याचे प्रश्न इथे आपण कव्हर केलेले आहेत, जे पोलीस भरती तसेच इतर ज्या काही सरळ भरती असतात बघा, तर त्यासाठी ते विचारण्यात येऊ शकतात. व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगायचा आहे. व्हिडिओ आवडला असेल तर मित्रांसोबत जास्तीत जास्त शेअर करायचा आहे, तसेच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरायचं नाही. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, धन्यवाद.